राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे येथील भारतीय सैनिक प्रमोद पाटील यांचा तीन महिन्यांपूर्वी अपघात झाला होता. त्यांच्यावर KOLHAPUR येथील दवाखान्यात उपचार सुरू होते. अखेर मृत्यूशी झुंज सुरू असताना काल रात्री त्यांचे निधन झाले. प्रमोद हे उत्तराखंड येथे सेवा बजावत होते. दसऱ्यानिमित्त गावी आले असताना तेरा ऑक्टोबर रोजी KOLHAPUR गारगोटी मार्गावर त्यांचा अपघात झाला होता. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर काल रात्री त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आणि आई वडील असा परिवार आहे. प्रमोद यांची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. सैन्यदलानेही त्यांना अखेरची मानवंदना दिली. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.